कृत्रिम बुद्धिमत्ता ही मानवी बुद्धिमत्तेपेक्षा भिन्न आहे, त्यामुळं मानवी बुद्धिमत्तेची जागा कृत्रिम बुद्धिमत्ता घेऊ शकत नाही, असं प्रतिपादन महाराष्ट्र ज्ञानमंडळाचे मुख्य संवर्धक डॉक्टर विवेक सावंत यांनी केलं. डॉक्टर सुनील कुमार लवटे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त झालेल्या व्याख्यानात ते बोलत होते. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनील कुमार लवटे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राम गणेश गडकरी हॉलमध्ये व्याख्यान झालं. महाराष्ट्र ज्ञानमंडळाचे मुख्य संवर्धक डॉक्टर विवेक सावंत यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेची क्षितिज आणि मानव या विषयावर विचार मांडले. अध्यक्षस्थानी न्यू एज्युकेशन सोसायटीचे सल्लागार विनोदकुमार लोहिया होते. ध्येयदृष्टी ही शिक्षणाची दिशा असायला हवी. बंदीशाळा नव्हे तर संधीशाळा निर्माण झाल्या पाहिजेत आणि मोठी स्वप्न बघायला हवीत, असं डॉक्टर विवेक सावंत म्हणाले. मानवाकडं ज्ञानेंद्रिय आहेत हे त्याचं वैशिष्ट्य होय. तंत्रज्ञानाला मानवी भावना नाहीत. एआयकडून गुंतागुंतीची कामं करून घेता येऊ शकतील. कृत्रिम बुद्धिमत्ता मानवी बुद्धिमत्तेपेक्षा भिन्न आहे, त्यामुळं मानवी बुद्धिमत्तेची जागा कृत्रिम बुद्धिमत्ता घेऊ शकत नाही, असं मत डॉक्टर विवेक सावंत यांनी व्यक्त केलं. यावेळी प्राचार्य जी. पी. माळी, निशांत गोंधळी, विश्वास सुतार, डॉक्टर माणिकराव साळुंखे, डॉक्टर जे. के. पवार, किसन कुराडे, कृष्णात कोरे, प्राध्यापक विनोद कांबळे, निलांबरी कुलकर्णी, आबा कांबळे, डॉक्टर बी. एस. पाटील, कृष्णात खोत, पल्लवी कोरगावकर उपस्थित होते.